अमोल मिटकरी हा राजकारणातील राखी सावंत. अकोल्यात सध्या मिटकरी आणि मनसेचा वाद थांबता थांबेना. मिटकरी हे मनसेवर तासेर ओढताना दिसत आहे, तर मनसेही मिटकरीवर तासेर ओढताना दिसत आहे. आज मिटकरी मनसे हा दारुड्यांचा पक्ष आहे असं म्हटल्यावर मनसेचे जिल्हा अध्यक्ष पंकज साबळे हे आक्रमक झाले आहे. मिटकरी हा राजकारणातील राखी सावंत असल्याचं साबळे म्हणाले. तर एकीकडे जय मालोकारच्या मृत्यूला अजून दहा दिवसही झाले नाही तरी त्यांचं राजकारण मिटकरी करत असल्याचा आरोपही पंकज साबळे यांनी केलेला आहे.
धोका आहे तुमच्याकडे
कुणाच्या जीवाला?
मिटकरींच्या परिवाराला त्यांना.
अरे तो जेवढा बोलताय, मी तो म्हणतो तो असं चितवणी करतोय, सगळ्यांच्या परि आमच्या परिवाराला सुद्धा धोका असू शकतो. तो त्याच्याच परिवाराचा विषय करतोय का? आम्ही कोणाच्या परिवारात जात नाही. मान्य राजसाहेबांनी आम्हाला शिकवून दिलेले आहे. काही त्याच्या परिवार त्याला सांगा, काही मदत असली तर पंकज साबळे आणि बाकीचे लोक पूर्ण त्याच्यासाठी तयार राहणार. काही त्याला परिवार येत असणार तर मात्र असे उगीच इमोशनल ड्रामा करायचा नाही. maharashtra जनतेला सगळं माहीत आहे. आता मी जर एक शब्द बोललो ना, तो म्हणते ना पक्षातला बेवड्याचा बेवड्याचा फालतूच्या गोष्टी म्हणते, नालायक लोकांचा पक्ष म्हणते. अरे हे राजकारणातील राखी सावंत आहे. अमोल मिटकरी हा राजकारणात राखी सावंत आहे.
त्यांनी म्हटलं. काय सांगा त्याबद्दल?
आरोप केले, टीका टिप्पणी केली, त्याचे उत्तर भेटलं. आता याच्यावरती जास्त बोलायचं काम नाही आहे. मला असं वाटतंय की खूप झाला आता विषय. किती वेळ तर तेच ते तेच ते गोष्टी करायच्या, जरा पक्षाच्या लोकांना बोलायचं, नंतर आमच्यावर टीका टिप्पणी करायची, असं आहे तसं आहे. स्वतः पाहा ना काय करतो तो. किती वेळचं ऐकून घ्यायचं आम्ही? आमच्या नेत्याबद्दल कधीच बोलायचं नाही. आम्ही कधी बोलतो कोणत्या नेत्याबद्दल? अवकात नाही तर शिल्लकच्या गोष्टी करायच्या नाही म्हणतायला. बस झालं आता.
आता ते लपून बसले म्हणतात ब-
लपून कोण बसला? लपून तो बसला आता बरं गोष्टी करता बाथरूम वीर.
अं, जय मालोकर यांच्या मृत्यूवर त्यांनी आरोप केला आहे की त्यांनी अं, मारलं असं.
कसं आहे, त्याला लाज वाटली पाहिजे. दहा दिवस झाला नाही आणि तिथं राजकारण करत आहे. जाणं मला तिथे. आम्ही जो काही बोललो, कोणत्या प्रेशरने गेला जय मालोकार? तुम्हाला एक सांगतो, जय मालोकार तो म्हणतो ना चांगला मुलगा आता सगळं. आम्ही म्हणतो आमचा तर भाऊच होता तो. तू म्हणतो चांगला मुलगा होता, एफ आय आर करून दिली जय मालोकारची. तो एवढा म्हणजे त्याचं काही नव्हतं आणि त्याचं नाव कोणी टाकलं?
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.